नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत maghpornima आणि या पौर्णिमेला अतिशय अद्भुत असा योग बनत आहे आणि यामुळे या दिवशी अनेक राशींवर चंद्रासोबतच बुधाची कृपा देखील राहणार आहे. तर कोणत्या राशींना याचा लाभ मिळणार आहे, कोणत्या राशींवर लक्ष्मीची कृपा राहणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वर्षात एकूण 24 पौर्णिमा असतात आणि पौर्णिमा झाली की नवीन महिना हा सुरू होतो. इतकंच नाही तर पौर्णिमा हा महिन्यातील एकमेव दिवस आहे जेव्हा चंद्राचा प्रत्येक राशींच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या आणि कोणत्या प्रकारे सकारात्मक जो परिणाम आहे तर तो पडत असतो. त्यामध्येच जी maghpornima आहे तर ही पौर्णिमा खूप खास असते. तर यावर्षी ही पौर्णिमा 24 फेब्रुवारीला आलेली आहे आणि ती कन्या राशीमध्ये असणार आहे. कन्या राशीत maghpornima ही एक अद्भुत घटना आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा पौर्णिमा जी असते ना ती कन्या राशीमध्ये असते तेव्हा काही राशीचे जे लोक असतात त्यांना विशेष लाभ हा मिळत असतो आणि त्या राशींवर साक्षात माता लक्ष्मीची कृपा असते. तर अशा कोणत्या राशी आहेत तेच आपण आज पाहणार आहोत. तर यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तर माघ पौर्णिमेचा वृषभ राशीच्या लोकांवर चांगला परिणाम पडणार आहे. तुमच्या चांगल्या विचारांमुळे तुम्ही कोणतेही मोठे स्वप्न जे आहे तर ते साकार करू शकतात, स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकतात. त्याचबरोबर लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश देखील मिळणार आहे. त्यामुळे या काळात तुमची अनेक दिवसांपासून मनामध्ये असणारी इच्छा किंवा अडलेली कामं जी आहेत तर तीसुद्धा पूर्ण होतील. त्याचबरोबर कुटुंबासोबत चांगला वेळसुद्धा तुम्हाला घालवायला मिळणार आहे. तुमच्या नात्यामध्ये एखादा दुरावा आला असेल तर तोसुद्धा तुमचा संपणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांवरती सुद्धा लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे आणि सोबतच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळसुद्धा मिळणार आहे आणि यामुळे तुम्हाला भरपूर पैसे कमवण्याची संधीसुद्धा मिळू शकते. यासोबतच चंद्राच्या प्रभावामुळे तुम्ही एखाद्या खास व्यक्तीकडे सुद्धा आकर्षित होऊ शकतात. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. तर या राशीच्या लोकांसाठी maghpornima जी आहे तर ती खूप फायदेशीर ठरणार आहेत.
तुमची प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर यासोबतच अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव जे आहे तर ते येऊ शकतात. तुमची लव्ह लाईफसुद्धा चांगली असणार आहे आणि अपूर्ण राहिलेले कोणतेही कामं असतील तर ते आता पूर्ण करता येतील. तुम्ही ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, त्यामध्ये तुम्हाला निश्चितच यश मिळणार आहे. त्याचबरोबर शिक्षणामध्ये तुम्हाला यश मिळू शकते. या काळात तुम्हाला शिक्षणाशी संबंधित कामात फायदासुद्धा होणार आहे. व्यावसायिकांना चांगला लाभ मिळू शकतो आणि त्याचबरोबर या राशींवर साक्षात माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. तुमच्या सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. तर कर्क राशीचा स्वामी स्वतः चंद्र आहे आणि अशा स्थितीमध्ये या राशीच्या लोकांना माघ पौर्णिमेचे विशेष लाभ मिळू शकतात. तुमची प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण होतील. त्याचबरोबर याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनाचा खरा उद्देशसुद्धा सापडणार आहे आणि त्यात तुम्हाला यश मिळण्याची पूर्ण शक्यता देखील आहे. तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल आणि हे यश तुम्हाला मिळण्यासाठी शिक्षक आणि वडिलांचं पूर्ण सहकार्य मिळणार आहे आणि तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. त्याचबरोबर तुमच्यावर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा ही राहणार आहे. तर अशा या तीन राशी आहेत. तर या तीन राशींसाठी या माघ महिन्यातील पौर्णिमा जी आलेली आहे तर ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची ठरणार आहे. या राशीवर माता लक्ष्मीची कृपाही राहणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.